दरवाजा बंद करा आणि शांत बसा. गोष्ट सुरू होते आहे. गावात मृत्यू नवीन नाही. इथे माणसं मरतातच. आजारी, अपघात, वय, काहीही कारण असो. पण त्या दिवशी काहीतरी वेगळं होतं. सकाळपासूनच वातावरण जड होतं. आकाश ढगांनी भरलेलं नव्हतं, तरी प्रकाश निस्तेज होता. लोक कमी बोलत होते. जळणाची रास लावली जात होती. कुणाच्या तरी घरात मृत्यू झाला एवढंच माहिती होतं. मी त्या अंत्यसंस्काराला उशिरा पोचलो. स्मशानाच्या दिशेने चालताना पहिल्यांदाच जाणवलं, काहीतरी विचित्र आहे. फक्त माणसांची पावलं आणि लाकडाच्या ओल्या वासात मिसळलेला धूर. मी चितेपासून थोडा लांब उभा राहिलो. जळण फुटण्याचा आवाज, लोकांचा कुजबुजणारा श्वास, आणि तेव्हाच तो दिसला. सगळ्यांपेक्षा थोडा बाजूला, ना जवळ ना फार लांब, जणू जागा मोजून उभा आहे असा. पहिल्यांदा फारसं लक्ष दिलं नाही. अंत्यसंस्कारात असे काहीतरी अनोळखी चेहरे असतातच. पण काही सेकंदांनी जाणवलं, तो हलत नव्हता. लोक येत जात होते. कोणी विटा उचलत होतं, कोणी रडत होतं, कोणी तोंड फिरवत होतं. तो मात्र एकदम स्थिर. डोळे चितेकडे, ना पापणी हलली, ना चेहऱ्यावर भाव. मी दुसरीकडे पाहिलं, पुन्हा त्याच्याकडे. तो अजून तसाच. कपडे साधे होते, पण विचित्रपणे स्वच्छ. धूर त्याला स्पर्श करत नव्हता असंच वाटलं. चितेला आग लावली गेली. लोक एक एक करून माघारी फिरू लागले. मी नकळत त्याच्याकडे पाहत राहिलो. सगळे निघून गेले. तो उभाच होता. कोण आहे हा? हा विचार डोक्यात आला, पण तोंडातून शब्द बाहेर आले नाहीत. शेवटी मी चालायला लागलो. पुन्हा वळून पाहिलं. तो गायब झाला नव्हता. तो अजूनही तिथेच होता. फक्त आता तो माझ्याकडे पाहत होता. थेट. डोळ्यात काहीच नव्हतं. ना राग, ना भीती, ना ओळख. फक्त पाहणं. त्या क्षणी अंगात कुठेही काटा आला नाही. हृदय धडधडलं नाही. फक्त एक अनोळखी, असह्य जाणीव झाली. हा माणूस इथे पहिल्यांदा नाही असं जाणवलं. ती रात्र खूप वेगळीच होती. आवाज नव्हते, स्वप्न नव्हती, पण डोळे मिटले की तो चेहरा दिसायचा. पाहणारा, गप्प. आणि त्या शांततेत एक विचार सतत घोंघळत होता.
तो रडत का नव्हता? तो कोणासाठी आला होता? आणि तो अजून कुठे कुठे दिसणार आहे? दोन दिवसात दुसरा मृत्यू झाला. यावेळी अपघात नव्हता, वयही कारण नव्हतं. माणूस सकाळी उठलाच नाही, एवढंच. गावात अशी वाक्य नेहमीच ऐकू येतात, पण त्या दिवशी लोक जास्तच शांत होते. जणू कोणालाच आश्चर्य वाटत नव्हतं. मी पुन्हा स्मशानात गेलो. मागच्या वेळेसारखा उशीर केला नाही. रस्ता ओळखीचा होता, तरी चालताना पाय जड वाटत होते. प्रत्येक पावलाबरोबर डोक्यात एकच प्रश्न, तो परत दिसेल का? चितेची जागा दिसायला लागली, कारण माणसं आधीच जमली होती. धूर अजून उठला नव्हता. विधी सुरू व्हायचे होते आणि तेव्हाच मला तो दिसला. यावेळेस धक्का बसला, कारण मी पोचायच्या आधीच तो तिथे उभा होता. तीच जागा, चितेपासून एवढ्याच अंतरावर, हात बाजूला, डोळे मृतदेहाकडे. जणू तो वेळेची वाट पाहत होता, आमची नाही. मी इकडे तिकडे पाहिलं. कोणी त्याच्याकडे पाहत नव्हतं, कोणी त्याच्याविषयी बोलत नव्हतं. माझ्या शेजारी उभ्या असलेल्या माणसाला हळूच विचारलं, तो कोण आहे? तो माणूस माझ्याकडे पाहिला, क्षणभर शांत राहिला, मग हळू आवाजात म्हणाला, कोण? मी त्याच दिशेने हात केला. त्या माणसाने तिकडे बघितलं आणि परत माझ्याकडे. तिथे कोणी नाही, तो म्हणाला, अगदी सहजपणे. माझं पोट थंड झालं. माझं पोट थंड झालं. मी पुन्हा त्या दिशेने पाहिलं, तो तिथेच होता. स्वच्छ, स्थिर, गप्प. माझा श्वास खोल झाला. मी काही बोललो नाही. चितेला आग लावली गेली. लाकडं फुटली. धूर वर गेला. लोकांच्या चेहऱ्यावर दुःख होतं, पण घाई नव्हती. सगळं व्यवस्थित चाललं होतं. फक्त एक गोष्ट विस्कळीत होती. तो माणूस. यावेळेस काहीतरी बदललं होतं. तो मृतदेहाकडे पाहत नव्हता. तो लोकांकडे पाहत होता, जणू मोजत होता. डोळे फिरवत, एक एक चेहरा टिपीत. आणि मग तो थांबला. नक्की एका जागेवर. मी जिथे उभा होतो तिथे नाही, माझ्या मागे उभा असलेल्या माणसावर. तो माणूस नकळत हलला. त्याला काहीतरी जाणवलं असावं, पण त्याने वळून पाहिलं नाही. चिता जळून संपली. लोक विखुरले. मी मुद्दाम शेवटी थांबलो. सगळे गेले. स्मशान रिकामी झालं. तो अजूनही तिथे होता. यावेळेस मी नजर हटवली नाही. क्षणभर वाटलं तो माझ्याकडे पाहिल, पण नाही. मी हळूहळू त्या माणसाच्या मागे गेलो, जो माझ्या मागे उभा होता.
खूप जवळ नाही आणि खूप लांबही नाही. इतकं अंतर की माणसाला जाणवू नये, पण टाळूही नये. त्या क्षणी एक गोष्ट स्पष्ट झाली. तो प्रत्येक मृत्यूचा भाग नाही, तो पुढच्या मृत्यूशी जोडलेला आहे. मी घरी परतलो. डोक्यात भिरभिरत होतं. रात्री उशिरा बातमी आली. सकाळी ज्या माणसाच्या मागे तो माणूस उभा होता, तो रस्त्यावर कोसळला. मेला नव्हता, पण जगण्याच्या मधोमधून निसटलेला होता. त्या रात्री मी पहिल्यांदा हे वाक्य ऐकलं. तो दिसला का? कोणी मोठ्याने विचारलं नाही. फक्त कुजबूज. आणि कोणीही उत्तर दिलं नाही, कारण कोणालाच माहीत नव्हतं दिसणं हा धोका आहे की न दिसणं. तिसरा मृत्यू ताबडतोब झाला नाही. तो मध्येच अडकला. गावात अशी अवस्था जास्त भयानक असते, कारण माणूस मरणार की वाचणार हे ठरलेलं नसतं, पण सगळ्यांना काहीतरी येणार हे माहीत असतं. ज्या माणसामागे तो माणूस उभा होता, तो हॉस्पिटलमध्ये होता. श्वास चालू होता, डोळे मिटलेले, पण काहीच हलत नव्हतं असं डॉक्टर म्हणाले. मेंदू शांत आहे. हे वाक्य माझ्या कानात रुतलं. मेंदू शांत असेल तर माणूस काय असतो? त्या दिवशी अंत्यसंस्कार नव्हता, पण स्मशानाची आठवण सगळ्यांच्या डोक्यात होती. संध्याकाळी गावात एका घरात लोक जमले. आवाज मुद्दाम कमी ठेवले होते. खिडक्या बंद, दिवा मध्यम प्रकाशाचा. मीही गेलो. कोणी मला बोलवलं नव्हतं, पण अशा वेळी बोलवावं लागत नाही. सुरुवातीला कोणी काही बोललं नाही. मग शेवटी एक वृद्ध माणूस, पांढरी दाढी, हातात काठी, तो हळूच म्हणाला, त्याला नाव देऊ नका. खोलीत थोडी हालचाल झाली. कोणाला? कोणीतरी विचारलं. वृद्धाने मान हलवली. जो दिसतो अंत्यसंस्कारात. कोणी हसलं नाही, कोणी प्रश्न केला नाही. मी पहिल्यांदा समजलो, मी एकटाच नाही. त्या वृद्धाने पुढे बोलायला सुरुवात केली. तो आला की त्याच्याकडे बघायचं नाही, नाव घ्यायचं नाही आणि कोणी त्याच्याबद्दल विचारलं तर नुसती मान घाली. का? एक तरुण चिडून म्हणाला, तो तरी काय करतो? वृद्ध काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, तो काही करत नाही, आपण करतो. हे वाक्य कोणालाच आवडलं नाही. त्याच्याकडे जास्त बघितलं, वृद्ध म्हणाला, की तो थांबतो. थांबतो म्हणजे? त्या ठिकाणी. खोलीत एकदम शांतता पसरली. मी विचारलं, हे कधीपासून सुरू आहे? वृद्धाने माझ्याकडे पाहिलं. पहिल्यांदा त्याच्या नजरेत मला भीती दिसली. जेव्हा एका माणसाचा मृत्यू नीट झाला नाही, तो म्हणाला, अंत्यसंस्कार झाले, पण माणूस गेला नाही. हे ऐकताच बायकांनी ओठ चावले. तो माणूस आजही इथे आहे. वृद्ध म्हणाला, फक्त शरीर नाही. मग तो कोणाला घेतो?
कोणीतरी विचारलं. वृद्धाने जोरात काठी जमिनीवर टेकवली. तो कोणालाच घेत नाही. पहिल्यांदा त्याचा आवाज उंच झाला. तो पाहतो आणि ज्याच्याकडे तो पाहतो त्याला आठवण होते. कशाची? मरणाची. माझ्या अंगावर शहारा आला.
वृद्ध पुढे म्हणाला, माणूस मरण्याआधी एक गोष्ट विसरतो, तो मरणार आहे हे. तो भूत ती आठवण परत देतो. खोलीत कुजबूज सुरू झाली. मी पुन्हा विचार केला.
दुसऱ्या अंत्यसंस्कारात तो माणूस लोकांकडे पाहत होता. मोजत नव्हता, आठवण करून देत होता. बैठक संपली तेव्हा बाहेर अंधार पडलेला होता. लोक घाईघाईने निघाले. कोणी एकटं थांबलं नाही. मी शेवटी बाहेर आलो. रस्त्यावर दिवा चालू होता, पण सावल्या जरा जास्त गडद होत्या. मी सहज मागे वळून पाहिलं. रिकामी आहे असं वाटलं, पण त्या क्षणी वृद्धाचा आवाज आठवला. त्याच्याकडे पाहायचं नाही. मी नजर खाली घातली आणि तेव्हाच माझ्या बाजूला कोणाचं तरी अस्तित्व जाणवलं. हात हलला नाही, पावलं ऐकू आली नाहीत, फक्त तोच जड, परिचित शांतपणा. मी चालणं वाढवलं. घरी पोचलो. दार लावताना हात थरथरत होता. आत शिरलो, दिवा लावला, मागे वळलो नाही. कारण आता मला पहिला नियम माहीत होता. तो दिसतो आणि एकदा दिसला की आठवण येते. तिसऱ्या मृत्यूनंतर गावातला प्रत्येक माणूस सावध झाला. अंत्यसंस्कार म्हणजे आता केवळ विधी राहिला नव्हता. तो एक तपास झाला होता. कोणाकडे तो पाहतोय, कोण टाळतोय, कोण विसरतोय. लोक ओळखीच्या अंत्यसंस्कारालाही उशिरा जायचे. काही तर मुद्दाम जातच नव्हते. पण मृत्यू टळला नाही, फक्त पसरत गेला. एक दिवस सकाळी त्या हॉस्पिटलमध्ये असलेल्या माणसाचा मृत्यू झाला. डॉक्टर म्हणाले, तो काल रात्रीच गेला होता, पण उशिरा लक्षात घेतलं. अंत्यसंस्कार ठरले. गावात एक विचित्र शांतता पसरली होती. कोणी प्रश्न विचारत नव्हतं, कोणी नाव घेत नव्हतं. मी गेलो आणि पहिल्यांदाच तो दिसला नाही. चितेभोवती लोक होते. धूर वर जात होता. विधी चालू होता. पण ती जागा मात्र रिकामी होती. लोकांनाही जाणवलं. कोणी काही बोललं नाही. फक्त नजरा एकमेकांकडे भेटत होत्या. आज तो नाही, कोणीतरी कुजबुजलं. त्या क्षणी मला काही आहे असं जाणवलं, पण ते फार काळ टिकलं नाही. कारण वृद्ध माणूस, तोच ज्याने नियम सांगितले होते, तो अचानक ओरडला, मागे वळू नका. लोक स्तब्ध झाले. मीही. मागून पावलांचा आवाज नव्हता, श्वासाचाही नाही, पण तोच शांत, जड दबाव जवळ येत होता.
आज तो इथे नाही, वृद्ध म्हणाला, आवाज थरथरत, कारण अंत्यसंस्कार चुकीच्या माणसाचे आहेत. हे ऐकून सगळ्यांचा गोंधळ उडाला. म्हणजे? कोणीतरी विचारलं. वृद्धाने माझ्याकडे पाहिलं, पहिल्यांदा थेट. तो भूत, तो म्हणाला, ज्याला आपण अंत्यसंस्कारात शोधतो, तो मृतांसाठी येत नाही. माझ्या छातीत काहीतरी कोसळलं. तो येतो, वृद्ध म्हणाला, ज्यांना अजून वाटतं की ते जिवंत आहेत. त्या क्षणी मला सगळं आठवलं. पहिल्या दिवशी तो माझ्याकडे पाहत होता. दुसऱ्या दिवशी तो माझ्या मागे असलेल्या माणसाकडे गेला. तिसऱ्या दिवशी तो माझ्याजवळच होता, पण मी नजर खाली घेतली. मी नियम पाळले. मी पाहिलं नाही. मी नाव घेतलं नाही. म्हणूनच मला वाटलं मी सुरक्षित आहे. वृद्ध शेवटचं वाक्य बोलला, जो भूत जिथे दिसत नाही तिथेच शेवट होतो. मी काही समजायच्या आतच लोकांनी दार उघडलं आणि मला जाणवलं, मी स्मशानात उभा नाही, मी चितेवर पडलो आहे. लोक माझ्याभोवती उभे आहेत. कोणीतरी माझं नाव घेत आहे आणि बाजूला तो उभा आहे. पहिल्यांदाच माझ्याकडे पाहत नाही, तो इतरांकडे पाहतोय. कारण आता आठवण देण्याचं काम माझं नाही. गावात आजही अंत्यसंस्कार होतात. कधी तो दिसतो, कधी दिसत नाही. पण एक वाक्य आता कोणी मोठ्याने बोलत नाही, तो दिसला का? कारण खरी भीती दिसण्यात नाही, आठवणीत आहे.
जर ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच भयानक गोष्टींसाठी माझ्या एस जी हॉरर स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुढच्या रात्रीच्या थरारक प्रवासासाठी भेटूया. तोपर्यंत सावध रहा, कारण भीती सुरू झाली आहे.